कांद्याला शेवटचं पाणी दिल्यामुळे कांदा हा चांगल्याच प्रकारे आपल्याला मोठा झालेला दिसून येत आहे. आपण बघू शकता, कांद्याला पाणी द्यायचं का नाही हा मनात विचार येत होता, तरीही 3 महिने 10 दिवसानंतर मी कांद्याला पाणी दिलं होतं व मला त्या पाण्याचा दिलेला चांगलाच कांदेवाडीला फरक झालेला दिसून आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, कांदे हे आता कोण्या अवस्थेत आहेत. पाणी देताना माझ्या मनामध्ये खूप विचार येत होता, कांद्याला पाणी द्यायचं का नाही, तरीही मी कांद्याला पाणी दिले व पाणी देण्यामुळे कांदा हा चांगल्याच प्रकारे मोठा झालेला दिसून येत आहे. आपण बघू शकता, कांद्याची सरासरी पूर्ण वाढ झालेली आहे. थोड्याच दिवसामध्ये कांदे हे आता काढायला येतील. आपल्याला अजून कमीत कमी एक आठवडा तरी थांबावे लागेल. परिपूर्ण कांदा हा फुगलेला व लालसर प्रमाणामध्ये दिसून येत आहे व आता कांद्याची पात ही निर्जीव झालेली दिसून येत आहे. आपण बघू शकता, कांद्याची पात न मोडता आपल्या आपल्या नैसर्गिक आयुष्यमानाप्रमाणे मोडलेली आपल्याला दिसून येत आहे. कांदा हा पाणी दिल्यामुळे चांगलाच पोसलेला दिसून येत आहे व कांद्याला आताही बे येण्याचे पण सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्याला कांदा आता काढूनच घ्यावा लागेल, पण पाणी दिल्यामुळे थोडं थांबावं पण लागेल.
सरासरी 25 गुंठे कांदा असेल. कांद्याला किती उतार पडेल हे आपल्याला कांदा काढल्यानंतरच समजेल. 3 महिने 15 ते 20 दिवस पूर्ण कांद्याला झालेले आहेत. सरासरी 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान कांद्याला पाणी देण्यात आलेले होते. सुरुवातीला कांदा 100% येईल असे वाटत नव्हते, पण नंतर हळूहळू कांदा हा चांगल्या प्रमाणामध्ये सुधारणा झालेली दिसून आली व फवारणीही 1-2 वेळेस करण्यात आली होती. जास्त कांद्याला फवारणी केलेली नाही, फक्त 1 ते 2 वेळेसच फवारणी केली होती. फवारणी कमी केल्यामुळे कांदा असा येणार नाही असं मनाला अपेक्षित होतं, पण चांगल्या प्रकारे कांदा माझा कमी औषधाच्या जोरावर सुधारलेला आहे. शेवटची फवारणी करायची म्हणून औषध आणलेले मी कांद्याची चांगली अवस्था बघून मी दुकानदाराला परतही केलेलं होतं. एकदम कमी फवारणीमधलाच हा माझा कांदा आहे. कांद्याला पूर्ण कलर आता आपल्याला लालसर झालेला दिसून येत आहे. अशा प्रकारे कांद्याचा कलर आपल्याला पूर्णच लाल झालेला दिसून येत आहे. एकदम थोडे दिवसामध्ये आपल्याला कांदा हा काढावा लागणार आहे. कांदा सुधारणेविषयी आपल्याकडे काही माहिती असेल तरी तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सुचवा. मला पुढील कांद्याच्या पीक घेत्या वेळेस तुमची माहिती 100% उपयोगाला येईल. कांद्यासोबत थोडा लसूणही लावलेला होता. लसूणही चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला आलेला दिसत आहे, आपण बघू शकता.
मस्त शेतीमधील रम्य वातावरण आहे मित्र हो. ज्वारीसोबत हरभरा हे पीक घेतले जाते. हरभरा ही पिकाची आता चांगलीच वाढ दिसायला लागली आहे. सध्या रब्बी हंगाम असल्यामुळे ज्वारी आणि हरभरा पीक हे जास्त प्रमाणात घेतले जाते. हरभरा पिकालाही आता फुलं लागण्यास सुरुवात झालेली आहे. रब्बी हंगामातील मुख्य पीक हे हरभराही मानले जाते व सोबत ज्वारी ही पण घेतली जाते. अति थंडी असल्यामुळे हरभरा अशा प्रकारे आपल्याला उमळलेला दिसत आहे. सततच्या पावसामुळे थंडीचं प्रमाण ह्या वर्षी दर साल प्रमाणापेक्षा जास्त आहे. म्हणूनच आपल्याला हरभरा हे पीक निर्जीव अवस्थेत झालेलं दिसत आहे. सरासरी पेरणी होऊन एक महिना उलटून गेलेला असल्यामुळे पिकाची वाढी चांगल्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे व अशा प्रकारे फुलंही लागलेले आपल्याला हरभऱ्याला दिसत आहे. आपण पाहू शकता ज्वारीसोबतचा हा हरभरा. चांगल्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. फुलं लागण्यास हरभऱ्याला आता सुरुवात असल्यामुळे कमी प्रमाणात फुलंही दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता ज्वारीसोबतचा हरभरा हे पीक, ज्वारीही चांगल्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे.
मस्त हवेच्या वातावरणामध्ये हरभरा हे आपल्याला वाऱ्यासोबत डौललेलं दिसून येत आहे. हरभरा सुधारणेसाठी आपल्याकडे काही पर्याय असेल तर तुम्ही SMSद्वारे नक्की सुचवा. बघा, हवेच्या वातावरणामध्ये हरभरा आपल्याला कसा मस्तपैकी वातावरणात डौलालेला दिसून येत आहे. बघा, सोबत ज्वारी पण आपल्याला वाऱ्याचा आनंद घ्यायला दिसून येत आहेत. याच वातावरणाला असेही म्हणले जाते, काळी माती मधून जणू आपण काही सोन्याचंच पीक घेतो. काळी राई आनंद देई याच म्हणीप्रमाणे एकदम शांत हवेच्या वातावरणामध्ये हा हरभरा आपल्याला आनंद घ्यायला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता. पूर्ण अगदी वातावरणच हवेच्या ह्याच्यामधला आनंद घ्यायला दिसत आहे.
तोंड तोंड पडू द्या खाली तिकडे, त्याला काय करायचं.
तिकडे हो आपण.
इकडं खूप असतं.
या या इकडे, या, या इकडे. उभा राहा तुम्हाला इकडे.
वरचं काढत बसू नका, मधलं असं नुसतं पाईप घेतो. म्हणजे असं पाईप खाला वाटतं.